हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तर आज नो सेवा नो उपाय. आज मी तुमच्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन, ज्याला आपण एंजल नंबर असं म्हणतो, तो एक जादुई नंबर, मॅजिकल नंबर मी तुमच्यासाठी आणला आहे. तो नंबर जर तुमच्या आयुष्यात तुम्ही म्हणायला सुरुवात केली, पण ती तुम्हाला पॉझिटिव्हली करावी लागेल, तर तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे हवं ते मिळणार आहे. जे हवं ते, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्हाला मिळणार आहे आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप चांगले बदल दिसून येणार आहेत. मग तुमच्या मनातल्या कितीही इच्छा असो, कितीही कठीण मधल्या कठीण इच्छा असो, या लॉ ऑफ अट्रॅक्शन हा जो एंजल नंबर आहे, या नंबरने तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. तर हा नंबर तुमच्या आयुष्यात आणा, म्हणायला सुरुवात करा आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करा. मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते की हा नंबर जर तुम्ही म्हणायला सुरुवात केली तर तुमची कुठलीही कठीण मधली कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. पण त्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा. तो नंबर तुम्हाला कसा म्हणायचा आहे, कशा पद्धतीने तो नंबर तुम्हाला करायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हा पूर्ण व्हिडिओ बघा तरच तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि मी शंभर टक्के गॅरंटी देते की तुम्हाला या नंबरने तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. तर आता पहिले महत्त्वाचं काय आहे की आता मी तुम्हाला एंजल नंबर दिला, तो नंबर दिल्यानंतर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. हा तुम्ही जो म्हणजे मी तुम्हाला सांगते हे तुम्ही मनात घ्या, म्हणजे पूर्ण विश्वासाने करा की मी हा नंबर म्हणायला सुरुवात करणार आहे आणि माझी इच्छा पूर्ण होणार आहे. मी जे म्हणणार आहे ते सगळं होणार आहे, माझ्या मनासारखं सगळं होणार आहे, तरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. जर तुमच्या मनात निगेटिव्ह थिंकिंग असेल की असं नंबर म्हणून काही होतं का, किंवा हा नंबर म्हटला तर असं होणार आहे का, असं म्हणून काही होत नाही. जर निगेटिव्ह थिंकिंग तुमची असेल तर तुम्ही हा नंबर म्हणू नका आणि हा व्हिडिओ बघूही नका. जर तुम्हाला विश्वास असेल, खरंच तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल तर त्यांनीच हा व्हिडिओ बघा. पण तुम्ही हा जर विश्वासाने जर करणार असाल, हा नंबर तुम्ही म्हणणार असाल तर तुमची शंभर टक्के इच्छा पूर्ण होणार आहे. आता मी तुम्हाला आधी तो कोणता नंबर आहे ते सांगते, त्यानंतर तुम्हाला मी तो कसा म्हणायचा ते सांगते. तर तो नंबर आहे वन वन सेवन सिक्स, अकरा शहात्तर, एक एक सात सहा. हा नंबर तुमच्या आयुष्यात बदल घडवून आणणार आहे.
तुम्हाला अंकशास्त्राच्या बाबतीत माहिती असेल, अंकशास्त्र अंकशास्त्र आपल्या ज्योतिषशास्त्रात आपल्या पत्रिकेत जे ग्रह असतात त्यात अंकशास्त्र आपले ग्रह मजबूत करत असतात. म्हणून ही अंकशास्त्रांची जादू आहे. ही जादू तुम्ही करून बघा. मी जो तुम्हाला नंबर सांगेल, मी जशा पद्धतीने सांगेल तसं तुम्ही करून बघा, नक्की तुमची शंभर टक्के इच्छा पूर्ण होणार आहे. आता आपण चार गोष्टींसाठी हा नंबर यूज करू शकतो. एक, कुठलंही आजारपण असेल तो आजार बरा व्हावा यासाठी. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कुठली इच्छा पूर्ण करायची असेल. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला खूप म्हणजे कठीणमधली कठीण इच्छा, जी इच्छा तुमची पूर्ण होऊ शकत नाही ती इच्छा पूर्ण करण्यासाठी. आणि चौथी गोष्ट म्हणजे पैसे मिळवण्यासाठी, तुम्हाला खूप जास्त प्रमाणात पैसा हवा असेल त्यासाठी. या चारही गोष्टींसाठी तुम्ही हा नंबर यूज करू शकता. आता तो कसा यूज करायचा? आता तुम्हाला जर पैसा मिळवायचा असेल, खूप पैसा तुम्हाला कमवायचा, म्हणजे तुम्ही मेहनत करत आहात पण तुम्हाला खूप जास्त पैशांची अपेक्षा असेल, तर तुम्ही हिरव्या पेनाने डाव्या बॉडीवर, डाव्या हातावर, मग तुम्ही डाव्या हातावर लिहू शकता, डाव्या पायावर लिहू शकतात किंवा डाव्या बॉडीवर कुठेही तुम्ही लिहू शकतात. हातावर लिहा, जर कोणी बघत असेल, बघणार असेल तर तुम्ही इथे मध्ये पण लिहू शकतात. इथे मध्ये कुठेही लिहिलं तरी चालेल, किंवा तुम्ही पायावर कुठे लिहू शकता, कोणीही बघणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. आणि जर तुम्हाला हातावर लिहायचं असेल, हे बघा मी लिहिलेलं आहे अकराशे शहात्तर, तर तुम्हाला हातावर कुठे जर लिहायचं असेल तर तो पुसल्यानंतर तुम्हाला पुन्हा लिहावा लागेल. म्हणजे जर तो पुसला गेला तर तुम्ही परत लिहू शकता, सारखं सारखं लिहित राहा. त्यापेक्षा तुम्ही मध्ये कुठेतरी म्हणजे हातावर किंवा पायावर, पण लेफ्ट बॉडीवरच तुम्हाला लिहायचं आहे. हिरव्या पेनाने तो नंबर तुम्ही लिहा आणि अकरा वेळा तुम्हाला बोलायचं आहे. म्हणजे तुम्हाला पैसा हवा आहे तर माझ्याकडे खूप पैसा आहे, thank you universe, असं तुम्हाला अकरा वेळा बोलायचं आहे. म्हणजे युनिव्हर्सपर्यंत तुम्हाला ही गोष्ट पोचवायची आहे. जेव्हा युनिव्हर्सपर्यंत आपण कुठली गोष्ट पोचवत असतो तर ती गोष्ट आपल्यासोबत होत असते. आपण पॉझिटिव्ह बोललो तर पॉझिटिव्ह युनिव्हर्सपर्यंत जातं आणि जर निगेटिव्ह बोललो तर निगेटिव्ह युनिव्हर्सपर्यंत जात असतं. तर तुम्ही पॉझिटिव्हली असं म्हणायचं आहे, माझ्याकडे खूप पैसा आहे. तर तुम्ही जो काही पैसा कमवत आहात तर त्या पैशांमध्ये तुमची वाढ होणार आहे, तुमची तुमची इन्कम वाढणार आहे, अशा गोष्टी होतील. आणि आता तुमची खूप म्हणजे कठीणमधली कठीण इच्छा आहे की ती पूर्ण होऊ शकत नाही, एकदम म्हणजे खूप खूप मोठी इच्छा की तुम्हाला कार घ्यायची आहे किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे, पण तेवढे पुरेसे तुमच्याकडे पैसे नाही आहेत, अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ती इच्छा लेफ्ट बॉडीवर ऑरेंज पेनाने लिहायची आहे. ऑरेंज कलरचाच पेन घ्यायचा आहे आणि त्या पेनाने अकरा शहात्तर नंबर लिहिल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा बोलायची आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्हा-, तुम्हाला अकरा वेळा बोलायची आहे. अकरा वेळा तुमची इच्छा बोला आणि त्यानंतर सोडून द्या. आता तिसरी गोष्ट, जर तुम्हाला आजारपणासाठी करायचं असेल, म्हणजे तुमच्यासाठी किंवा दुसऱ्यासाठी करायचं असेल, कोणी आजारी असेल त्यांच्यासाठी करायचं असेल तरी तुम्ही करू शकता. तुमची आई आजारी असेल, तुमच्या सासूबाई आजारी असतील, नवरा आजारी असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल त्यांच्यासाठी करायचं तर ते पण तुम्ही करू शकता. तर तुम्हाला लेफ्ट बॉडीवर रेड पेनाने अकरा शहात्तर हा नंबर लिहायचा आहे आणि अकरा वेळा तुम्हाला बोलायचं की माझी आई आता खूप चांगली झाली आहे, माझ्या आईचा आजार पण निघून गेला आहे, माझी आई आता चालायला फिरायला लागून गेलेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बोलायचं आहे. अकरा वेळा तुम्ही हे बोला आणि दिवसभर तुम्ही जे काही बोलणार आहात ते तुमच्या तुम्ही म्हणजे बोलत राहा आणि तेच तुम्ही विचार करा की जे तुम्ही आता बोलले ना तेच दिवसभर तुम्ही विचार करा, ती गोष्ट होणार आहे. तीच गोष्ट पॉझिटिव्हली तुम्हाला बोलायची आहे आणि ती गोष्ट झालेली आहे असंच तुम्ही समजा. असं जर तुम्ही समजणार तर तुमच्यासोबत तेच होणार आहे. आपण जी गोष्ट युनिव्हर्सपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतो तीच गोष्ट आपल्यासोबत होत असते, हे लक्षात घ्या तुम्ही. कारण काय होतं, बऱ्याच वेळा आपण घरात म्हणजे चुकीच्या गोष्टी बोलत असतो, बोलताना आपण निगेटिव्ह बोलतो, त्यामुळे काय होतं आपल्यासोबत निगेटिव्ह होत असतं, आपल्यासोबत काही चांगलं होत नाही. मग आता होतं काय की आपण नशिबाला दोष देतो की माझं नशीब असंच आहे. तर नशीब काहीच नसतं, नशीब घडवणं आपल्या हातात असतं. आपण जर अशा गोष्टी केल्या निगेटिव्ह, कुठलीही गोष्ट पॉझिटिव्हली करा, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करा, ती पण पॉझिटिव्हली करा, विश्वास ठेवून. कुठल्या पण गोष्टीवर विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. अध्यात्मात कुठलेही पारायण करा, अध्यात्म करा, सेवा करा, उपाय करा, या गोष्टी करत असताना तुमचा विश्वास असणं तेवढंच गरजेचं आहे. विश्वासाने तुम्ही कुठलीही गोष्ट केली तर ती तुमच्यासोबत नक्की साध्य होणार आहे. तुम्ही नक्की विश्वासाने हे सगळं करा. आणि एक तुम्ही म्हणजे तुमच्या मुलांसाठी पण करू शकता. जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील तर त्यांच्यासाठी पण तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्ही अकरा शहात्तर नंबर लिहिला तर तुम्ही बोलू शकता की माझा मुलगा खूप अभ्यास करतो, माझा मुलगा खूप हुशार आहे, असं तुम्ही बोलू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, मुलांच्या बाबतीत जर तुम्हाला बोलायचं असेल तर तुमचा मुलगा अभ्यास करत नसेल, माझा मुलगा खूप अभ्यास करतो, माझा मुलगा खूप हुशार आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि केव्हाही तुम्ही ही जेव्हा रेमेडी करणार तर करत असताना एकच करा. आता तुम्ही जर एका गोष्टीसाठी तुम्ही बोलणार असाल, आता समजा तुम्हाला एक इच्छा आहे, तर ती इच्छा जोपर्यंत तुमची पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही दुसरी गोष्ट बोलू नका. ती इच्छा तुमची पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला परत हा नंबर तुम्ही वापरू शकता, तसं काही नाही. फक्त तुम्हाला पहिली इच्छा पूर्ण होईपर्यंत म्हणजे अकरा दिवस तुम्हाला पहिल्या इच्छेसाठी करायचं आहे, ते पूर्ण झाल्यानंतरच दुसरी इच्छा तुम्हाला बोलायची. एकाच वेळेस चार चार पाच पाच इच्छा व्यक्त करू नका.
ही गोष्ट फक्त लक्षात घ्या. आता काहींची इच्छा एक दिवसात, चार दिवसात, पाच दिवसात पूर्ण होऊ शकते. तुम्हाला अनुभव येईल, तुम्ही करून बघा. पूर्ण पॉझिटिव्हली तुम्ही हा उपाय करा, तुम्ही हा नंबर सॉरी तुम्ही हा नंबर यूज करा, तुम्ही करून बघा. मी स्वतः माझ्या हातावर अकराशे शहात्तर लिहिते रोज. खूप म्हणजे खूप, जेवढ्या इच्छा आहे ना तेवढ्या आपल्या. आणि इच्छा बघा मी तुम्हाला सांगते, आपल्या म्हणजे मनुष्य हा असा व्यक्ती आहे की त्याच्या एक नाही अनेक इच्छा आहेत. एक इच्छा पूर्ण झाली की दुसरी उत्पन्न होते, एक इच्छा दुसरी पूर्ण झाली की तिसरी उत्पन्न होते. म्हणजे एक एक इच्छा आपल्या तयार होत असतं. आपल्या इच्छा अशा आहेत की न संपणाऱ्या, कधीच संपणार नाही. म्हणून तुम्ही हे लॉ ऑफ अट्रॅक्शन, तुम्ही हा नंबर यूज करून बघा, तुमची नक्की अकरा दिवसात तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देते. आणि कोणाकोणाची इच्छा पूर्ण झाली, कोणाकोणाच्या मनासारखं झालं, त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अगदी छोटासा व्हिडिओ होता, म्हणजे माझा स्वतःचा अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.